संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थ्यांना 5 महिन्यांचे प्रलंबित पैसे द्या, बिरसा फायटर्स संघटनेची मागणी. शहादा तालुक्यातील वडगाव, शहाणा आणि इतर गावांमधील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून नियमित अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे लाभार्थ्यांवर आर्थिक अडचणीचं संकट निर्माण झालंय. यासाठी बिरसा फायटर्स नंदुरबार या संघटनेनं तहसीलदार शहादा यांच्याकडे निवेदन देऊन तातडीनं प्रलंबित अनुदान वितरित करण्याची मागणी केली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय कार्य अध्यक्ष किशोर ठाकरे आणि डामरखेडाचे आकाश माळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संजय गांधी निराधार योजना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील निराधार वृद्ध, अपंग, अंध, मानसिक किंवा शारीरिक आजारानं ग्रस्त व्यक्ती तसेच विधवा, घटस्फोटित, अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. सदर योजनेत एकल लाभार्थ्याला दरमहा 600 रुपये आणि कुटुंबातील दोन विद्यार्थ्यांना एकत्रित लाभार्थ्यांना 900 रुपये इतके अर्थसहाय्य मिळते. परंतु शहादा तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांना गेल्या काही महिन्यांपासून हे अनुदान मिळालेलं नसल्यानं त्यांना जीवनावश्यक गरजांमध्ये अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे तातडीनं प्रलंबित अनुदान वितरण करावे, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे.
संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत वृद्ध, अपंग, अंध, निराधार, शारीरिक आणि मानसिक आजाराने त्रस्त अशा व्यक्तींना तसेच विधवा, घटस्फोटित, अत्याचारित महिलांना प्रतिमहा प्रति लाभार्थ्यात 600 रुपये, त्यानंतर एकापेक्षा अधिक लाभार्थी असतील तर त्यांना 900 रुपये असे पैसे मिळत असतात. परंतु शहादा तालुक्यातील वडगाव, शहाणा आणि इतर गावातील काही लाभार्थ्यांना गेल्या 4-5 महिन्यापासून पैसेच मिळाले नाही आहेत. त्यामुळे या निराधार व्यक्तींना आर्थिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून या निराधार लाभार्थ्यांना तात्काळ हे जे काही प्रलंबित 4-5 महिन्याचे पैसे आहेत ते मिळावेत, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय तहसीलदार शहादा यांच्याकडे केलेली आहे. जय बिरसा.